बरं, काय किंमत सांगता भाऊ?
त्यांची सांगायला एक एकवीस सांगतो.
एक एकवीस. तुमचं गाव कुठलं?
ब्राह्मण शेव.
ब्राह्मण शेवगे, तालुका चाळीसगाव का?
चाळीस.
बरं, एक एकवीस. दाताला हो?
ते चार चार करताय.
चार चार करताय. बरं, आंडू आहे का दोघी?
हा, हात फिरवा पण चालू आहे, झुकून देऊ आपण.
याला का?
हा, बावीस आहे.
गोळा एक नंबर, एकदम चिकना. लागली बाजारात काही मागणी?
हा, लागले ना.
कसे मागताय?
पंच्याऐंशी नव्वद.
पंच्याऐंशी नव्वद. काय अपेक्षा आपली?
एकशे एक अकरा.
हां, एक अकराची अपेक्षा आहे.
एक अकरा.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो नऊ त्रेपन्न एकसष्ट दहा.
त्र्याण्णव झिरो नऊ त्रेपन्न एकसष्ट दहा. तुमचं नाव?
सचिन पवार.
सचिन पवार, ब्राह्मण शेवग्या.
पवार.
नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, पाहता तुम्ही बाजार कसा भरलेला आहे, एकदम दाबून बाजार भरलेला आहे. इथं बस सुरुवात आहे. अजून मित्रांनो जवळपास दीड ते दोन महिने असे बाजार चालणार आहेत, जबरदस्त भरलेले. बघा गाड्या येणं चालू आहे अजून. आज पाच एप्रिल दोन हजार पंचवीसचा तुम्हाला हा चाळीसगाव बाजार दाखवणार आहे. बघा तिथपर्यंत हा पट्टा जेव्हा हा ऑफ सीझनमध्ये खाली होता, पण तुम्ही बघू शकता आता किती भरला आहे की चालायला जागा नाही. तुम्ही बघू शकता एकदम क्वालिटी कसं काय आहे तुम्हाला संपर्क बघायला भेटणार आहे. जास्त करून ऊसतोडीचे बैल आलेले आहेत, काही शेतकऱ्यांचे बैल भरपूर असतील, बरेच व्यापाऱ्यांचे बैल होते जे पट्ट्यावर गेले ते देखील आलेले आहेत, मुकरदमांचे बैल आलेले आहेत, भरपूर बैल आलेले आहेत चाळीसगाव बाजारामध्ये. चालायला जागा नाही आहे पूर्ण. तुम्ही बघू शकता तिकडे पाण्याची टाकी आहे ना, हे बघा ते तिकडे गाड्या दिसत आहे, नेट मॅट हिरवा मॅट, हा तिथपर्यंत तुम्हाला बघायला भेटेल. भिंत वाटते ती कलर केलेली. हे बघा खूप बैल आलेले आहेत. तर चला शेतकऱ्यांचे बैल दाखवतो. दादा कुठलं गाव?
पौरा.
खरमुड पौरा. बरं, काय किंमत सांगता जोडीची?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार. दाताला? बरं, दातीत कुठले, गावरानी का जर्शी?
गावरान.
गावरानी ना. काय लागली का बाजारात मागणी?
चालू आहे ना.
कितीची?
पंच्याहत्तर शहात्तर.
मग तुम्ही काय सांगितलं फायनल?
पंच्याऐंशी पंच्याऐंशी.
हां, पं पंच्याऐंशी सांगितले. कामाची बोली सगळी का?
हा,
मारक्या बशा.
सगळे.
बर, मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याहत्तर तेवीस झिरो सहा सतरा एकोणनव्वद नव्वद.
अठ्ठ्याहत्तर तेवीस झिरो सहा सतरा एको एकोणनव्वद. तुमचं नाव?
रावण धोंडू. रावण धोंडू पौरा.
रावण धोंडे.
पोरा पोरा.
पौरा.
हे बघा जोड फुल फुल ब्लॅक आहे मित्रांनो. जोड शेतकऱ्यांची आहे. वासर दाताला चार चार का जुळले का? आदत आहे. बरं, ते विचार दाताला आदत आहे मित्रांनो. बघा मस्त माप आहे मोठं. काय किंमत?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर. तुमचं गाव कुठलं?
बारंबा दादा
पिशोर, भारंबा तांडा. लागली का बाजारात काही मागणी?
झाले पंचेचाळीस पन्नास
बरं, काय अपेक्षा आपली फायनल मग?
पासष्ट.
पासष्टची अपेक्षा आहे. सांगा मोबाईल नंबर सांगा.
सत्याऐंशी सहासष्ट त्र्याण्णव सहासष्ट तेरा.
सत्याऐंशी सहासष्ट त्र्याण्णव सहासष्ट तेरा. तुमचं नाव?
अंकुश राठोड.
अंकुश राठोड. मित्रांनो, जेव्हा तुम्ही व्हिडिओ पाहता तर आता ठीक आहे, एखादी जोडी वाचली तर तुम्हाला घ्यायला भेटेल विकायचे, म्हणजे भरपूर जोड्या तसं होतात, पण मग फोनवरती पाहिजे तसा सौदा घडत नाही बऱ्याचदा. जो घडला तो घडला. व्हिडिओ दाखवण्यामागचं कारण असं असतो की फक्त बाजार कसा भरलेला आहे आणि याच्या किमती आम्हाला सांगितलं जातात यूट्यूबवरती शेतकऱ्यांकडनं किंवा व्यापाऱ्यांकडनं. बऱ्याचदा त्या किमती खूप वाढीव असतात. आपण जर विचारलं की काही मागणी लागली का, ती देखील कधी कधी वाढीव सांगत असतात, जेणेकरून दुसऱ्याने परत जास्त वाढीव मागितलं पाहिजे असं. आता बघा हा बैल केवढा एक नंबर बैल आहे, त्याच्या जोडला हा इकडचा दिसतोय. बरं, तुमची जोड. बरं, कुठलं गाव?
बोडखा,
बोरखा, तालुका.
तालुका खुलताबाद, जिल्हा सातपूर.
बरं बरं, काय किंमत सांगता रावची?
सांगायची वेगळे वेगळे ते दोन.
वेगवेगळे. बरं, हा टांग्याचा आहे का का आणि हा शेतीचा आहे.
हा शर्यतीचा आहे, तो गा- शेतीचा आहे.
बरं, मग याचं काय सांगता?
याचे पंचावन्न हजार.
त्याचे पंचावन्न हजार. बरं, दा दाताला किती?
दुसरा आहे,
थांबा दोन मिनिटं थांबा ना, मला फक्त बैल दाखवू द्या, माणसाने दाखवायचे, मला पहिले बैल दाखवते. बरं, दाताला किती आहे?
दुसरा आहे, दुसरा.
दुसरा आहे. बरं, आतून बाहेरून कसं चालतो?
दोन्ही साईड चालतो,
दोन्ही साईड चालतो. काय ऑफर करता त्याची?
याचे पंचावन्न सांगितले.
पंचावन्न सांगताय. लागली काही बाजारात मागणी?
हा मागणी नाही, गरीब.
मारतो का गरीब आहे? गरीब. बरं बरं, तो बी तुमचा आहे का?
पंचेचाळीसला हा ते भाऊचा.
भाऊचा आहे. बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा मग.
पंच्याण्णव एकसष्ट छप्पन चोवीस वीस.
पंच्याण्णव एकसष्ट छप्पन चोवीस वीस. तुमचं नाव?
हकीम शाहबोर.
हकीम शाह. बरं दादा, तुम्ही कुठले हो?
लोणी बोडखा.
लोणी बोडका. दोघे एकच आहे का वेगवेगळे? ए वेगवेगळे.
हा, वेगळे वेगळे.
बरं, याची काय किंमत सांगता?
याचे सांगायचे एक्कावन्न हजार.
सांगायची एक्कावन्न हजार. चालतंय गाड्या करायला? बरं, गरीब आहे का? कुठल्या जातीत मरतो?
गावरान आहे का? दाताला कर दाताला करतात आहे का?
हा हा, दादाला करतात.
मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव झिरो तीन बेचाळीस त्र्याण्णव सत्तर.
पंच्याण्णव झिरो तीन बेचाळीस त्र्याण्णव सत्तर. तुमचं नाव?
भैया चव्हाण.
बरं, चला किमतींना सुरुवात करू. मित्रांनो, मोजक्या बैलांची किमती तुम्हाला दाखवणार आहे मी. त्याच्यावरून थोडा बाजाराचा एक अंदाज आणि तुम्हाला फक्त बाजारात क्वालिटी कशी आलेली हे तुम्हाला स सर्वप्रथम दाखवणार आहे मी की कसं काय क्वालिटी वगैरे आहे. अजून पण चालायला जागा इथं तुम्हाला भेटेल. हे बघा. तर चला आपण किमतीची सुरुवात करू. एखादी चांगली जोडी बघू. हे व्यापारी दिसत आहे कलर केलेले, बहुतेक मुकरदम असतील. हे बाबा दिसू राहिले. बाबा काय किंमत आहे जोडीची?
सव्वा लाख रुपये.
सव्वा लाख रुपये. कोण आहे मालक, कोण आहे? हे बाबा आहे. राम राम माऊली.
राम राम.
कुठलं गाव?
कन्नड.
कन्नडचे. व्यापारी. किती जोडे आहे?
चार.
चार आहे का? हिची काय सव्वा लाख सांगताय का?
सव्वा लाख.
बरं, काय लागली का बाजारात मागणी? लाखापर्यंत मागताय. मित्रांनो, कितीही जर बाजारामध्ये गर्दी असली पण जर क्वालिटी तुमच्याकडे असेल, वस्तू पाहणी असेल, देखणी असेल, कामाची सगळी बोली असेल तर तुमचा बैल शंभर टक्के विकला जातो. त्यांच्यानी सव्वा लाख रुपये सांगताय. बरं, मोबाईल नंबर सांगा माऊली.
एक्क्याण्णव बहात्तर चौसष्ट चौऱ्याहत्तर त्रेचाळीस.
एक्क्याण्णव बहात्तर चौसष्ट चौऱ्याहत्तर त्रेचाळीस. तुमचं नाव?
देवीदास भीमा चव्हाण, मुंडवाडी, कन्नड.
बरं, गाव? मुंडवाडी, तालुका कन्नड. चालतं. तर शेतकरी का व्यापारी?
नाही, शेतकरी.
शेतकरी. कुठलं गाव?
वेळ राहू दे, राहू दे, राहू दे सरळ.
वेडगाव. तुमचा तालुका नांदगाव का? बरं, काय किंमत म्हणते?
त्यांचे एक चाळीस सांगू राहिलो, मागते एक लाखाला.
हां, एक लाखाला मागताय. दाताला कसे आहेत?
चार सहा आहे.
चार सहा आहेत. कामाची बोली सगळी का?
समजा कामाची.
मोबाईल नंबर सांगा माऊली.
नव्वद अठ्ठावीस शहाण्णव पन्नास चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव.
नव्वद अठ्ठावीस शहाण्णव पन्नास चौऱ्याण्णव. काय नाव?
गणेश काकड.
गणेश काकड.
अरे भाऊ इकडे
हो आलो भाऊ, आलो.
इकडे.
हो बरं, दिले का?
हे दिले भाऊ, हे दिले पासष्ट हजार रुपयाला.
कसे दिले? पासष्ट हजार रुपयाला.
हा, आज आठ दहा आणले.
किती आणले होते आज? आठ दहा आणले होते.
हा, सांग रे भाई, कोणत्या गावचे?
बरं, कोणी घेतले?
हितेश पाटील,
हितेश पाटील. गाव?
शिरपूर तालुका.
शिरपूर तालुका. बरं, कामाची बोली सगळी आता उद रोकडा रोकडी सगळी.
पुरे गवर गॅरंटी रोकडा रोकडी घेतल्या.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
एक्क्याण्णव बहात्तर चौसष्ट चौऱ्याहत्तर त्रेचाळीस त्रेचाळीस.
एक्क्याण्णव बहात्तर चौसष्ट चौऱ्याहत्तर त्रेचाळीस. तुमचं नाव सांगा शेठ.
मनोज देवीदास चव्हाण,
बरं, तुमचं गाव?
मुंडवाडी तांडा. हे दोन दिले इकडे अजून.
मुंदवाडी तांडा. कोणते? हे पण दोन दिले मित्रांनो.
हे दोन दोन दाते.
बघा, दोन दोन दाती कसे दिले?
हे दिले चौऱ्याहत्तर हजारला भाऊ.
चौऱ्याहत्तर हजार. दोन दोन दाती.
हा हा, दोन दोन दाते.
अरे वा, कामाची बोली गाडी वखर चालू आहे का?
पुरे कामाची बोली. हा, ही चार अजून आणेल इकडं.
बरं, ठीक आहे.
हे चार दोन.
अजून आहेत व्यापारी वर्ग आहे. हे दाखवले आपण.
दाखवले हे चार बैल राहिले आता आपल्याकडे.
हा दाखवले. हो हो, हे पण होते का? यांची किंमत सांगू द्यायची राहिली किंमत.
यांचे सांगायला पंच्याहत्तर आणि एकाहत्तरला देऊन टाकायचे ते आपल्याला.
बरं ठीक आहे. गावरान बैल दिसतात दोघे. भाऊ जोड आहे का? बरं, काय किंमत सांगताय?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. मित्रांनो जोड आहे, पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगताय. काय लागली का बाजारात मागणी?
हा मागलेले झाले ना, पंचावन्न पर्यंत झालेली.
कशी? पंचावन्न. काय अपेक्षा आहे आपली?
आपले पासष्ट पासष्ट पासष्ट.
बासष्ट पासष्ट. बरं, कामाची बोली सगळी?
सगळे सगळे मारायचे दाताचे सगळे काम.
दाताला दाताला पूर्ण आहे?
नाही, सहा दात सहा आहे
ये पूर्ण आहे. साय मोबाईल नंबर सांगा.
बहात्तर एकोणपन्नास दहा तेहतीस चाळीस.
बहात्तर एकोणपन्नास दहा तेहतीस चाळीस. तुमचं नाव?
रितेश विकास चव्हाण, गाव सातकुंड, तालुका कन्नड.
बरं, गाव? तालुका? बरं, दिसू राहिली जोड. कुठलं गाव?
शंभर तांडा.
पिंपरगेट तांडा. शेतकरीची जोड आहे ना?
शेतकरी.
बरं, काय किंमत सांगताय?
नव्वद हजार.
नव्वद हजार. मित्रांनो बघा, यांनी मस्त शिंग वगैरे बनवले, बैल दोन चोन आणले. अशामध्ये कसं सण घेणार त्या नजरात बसतात. तुमच्या बैलाला दोन पैसे दाम जास्त लागतो, चांगला लागतो. अं, काय म्हणले किंमत?
नव्वद हजार.
नव्वद हजार. लागली का बाजारात काही मागणी? कोणी मागितली बाजारात?
मागणार काय मागणार किती मागते?
हां, कशी मागितली तरी?
मागते मग सत्तरला मागते, साठला मागते, चाळीस लाख मागते.
अच्छा, तुमची काय अपेक्षा कुठपर्यंत जायला पाहिजे?
ऐंशी हजार पर्यंत.
ऐंशी हजारपर्यंत. मित्रांनो ऐंशी हजारपर्यंत जायला पाहिजे त्यांची अपेक्षा आहे. जोडी बघा, जोडी छान आहे, मस्त जोडी आहे. कामाची बोली सगळी का दादा?
भाऊ पहिले मी काय चुकून पाहिलं नाही, मी आम्ही टायर लागले ते.
तुम्ही टायर लागलेले झोपणीची नाही?
नाही नाही नाही, मी झुपेल नाही त्याला मी काय सांगणार?
बरं बरं, चालतं, ठीक आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगा, कोणी आला सांगतो. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर काय करते?
कुठले दादा गाव?
आंबा उपळा.
आंबा उपळा. कुठं आलं? तालुका? कन्नड तालुका. बरं, काय किंमत सांगता बैलाची? एकच आहे का याची जोड?
हो, विकलं
विकला. बरं, याचं काय सांगता एकट्याचं?
साठ हजार.
साठ हजार. दाताला पूर्ण का?
हो हो,
लागली का बाजारात काही मागणी? काही मागणी लागली बाजारात? कशी मागताय?
चाळीस ला मागितली,
चाळीसला. आपली काय अपेक्षा आहे? एकावन्न का पन्नास?
पन्नास पर्यंत.
पन्नासपर्यंत. बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा, कोणाला सांगतो लागलं तर. मोबाईल नंबर सांगा.
नंबर मोबाईल आहे.
हां,
चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकतीस तेरा छत्तीस.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकतीस तेरा छत्तीस. काय नाव भाऊ?
लखन चव्हाण.
लखन चव्हाण.
चव्हाण.
बरं, तुम्ही कुठले माऊली? तुम्ही बी आंबा उपडाचे. बरं, काय किंमत? पंच्याऐंशी. दाताला पूर्ण होईल? कामाला पूर्ण आहे का? आता काय पट्टा पाडून आले का? पट्टा पाडून आले. बरं, मार्क्या बशा गॅरंटी राहील ना?
मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव तेरा अडुसष्ट शहाऐंशी शहाऐंशी.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव तेरा अडुसष्ट शहाऐंशी. तुमचं नाव?
जयलाल चव्हाण.
जयराज चव्हाण, आंबा उपळा, तालुका कन्नड. मित्रांनो, माल एवढा आलेला आहे की चालायला जागा नाही, डायरेक्ट भरपूर माल आहे. अं, पूर्ण पट्टा तुम्ही बघू शकता, एकदम दाबून भरलेला आहे, चालायला जागा बिलकुल नाही. बैल पण पूर्ण दाखवता येत नाही, एवढी गर्दी आहे. तर अं, एकदा फक्त दाखवण्या मागचं कारण असं आहे, एकदा फक्त व्हिजिट करा तुम्ही बाजाराला. क्वालिटी थोडी अं, कमी दिसेल, अशी अशी क्वालिटी दिसेल, म्हणजे क्वालिटी नाही पाहिजे तशी, पण बैल भरपूर आलेले आहेत. आता बघा, हे काळे मोरे बी मस्त आहे. कुठले भैया?
कन्नड कन्नड.
कन्नडचे. व्यापारी का शेतकरी?
शेतकरी.
बरं, काय किंमत सांगते?
सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार. दाताला पूर्ण बैल?
हो, झाले.
बरं, कामाला ओके?
ओके ओके, कामाला काय अडचण नाही.
मारक्या भाषा उसपट्या मारक्या भाषा. बरं, मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव अठ्ठावन्न एकाहत्तर पंच्याऐंशी.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव अठ्ठावन्न एकाहत्तर पंच्याऐंशी.
एकाहत्तर पंच्याऐंशी.
तुमचं नाव?
योगेश संतराम आहे.
योगेश शांताराम आहेर. काय किंमत म्हणले तुम्ही?
सत्तर हजार रुपये.
सत्तर. मागणी किती लागली?
मागणी आता बोललेच नाही, ते बोलतील काय बोलतील.
बरं, काही लागली नाही का अजून?
ते लागले एकोणसत्तरला मागून घेतले.
एकोणसत्तरला मागता. फोटो काढ. कुठलं गाव?
भडगाव.
भडगाव, प्रॉपर भडगावच का? बरं, काय किंमत आहे भाऊ?
पंच्याऐंशी हजार रुपये.
पंच्याऐंशी हजार. दाताला पूर्ण?
आता पूर्ण पूर्ण कामाला गॅरंटी.
कामाला पूर्ण का? ओके. मारक्या बशा उसपट्या सगळी का? बरं, काही लागली बाजारात मागणी?
लागली ना, पंचावन्न हजार रुपये मागताय.
किती? आणि तुम्ही काय सांगितलं मग?
आम्ही त्यांना पंच्याहत्तर सांगितले सर.
पंच्याहत्तर सांगितलं. मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव सहासष्ट पंचवीस चौवेचाळीस सत्त्याण्णव चौवेचाळीस सत्त्याण्णव.
सत्त्याण्णव सहासष्ट पंचवीस चौवेचाळीस सत्त्याण्णव. तुमचं नाव?
विजय काळे.
विजय काळे. मित्रांनो, बाजार खूप मोठा भरलेला आहे. जर पूर्ण बाजार कव्हर करायचं म्हटलं ना एक एक जोड्या, तर चार पाच व्हिडिओ बनवायचे डायरेक्ट मोठे मोठे. हे बबलू भाऊ सोनवणे आहेत, इथं फिरताय बाजार बघा.
आजपासून आपल्या बैलांचा व्यापार चालू.
एक गाडी बी नाही आणायची का आता?
आता बंद, आता डायरेक्ट बैलांचा एकदम कर्नाटकी बैल येते.
बरं
आता डायरेक्ट बँगलोर बैल येतील, बँगलोर.
बरं, बबलू भाऊ सोनवणेकडे बँगलोरचे बैल येणार आहेत. बबलू भाऊ ॲड करायसाठी कुठंच कमी पडत नाही, सगळे कुठे भेटले का ॲड करतात. आता हे भाऊ पट्ट्याचे बैल आलेले आहेत, सगळे कमी किमतीचे बैल होतील. चला दाखव इथं. कुठून आहे दादा? दावान कुठून आहे? ही जोडी का?
हा.
बरं, काय किंमत सांगताय?
एकाहत्तर.
एकाहत्तर. दाताला पूर्ण असतील ना? साठला द्यायचे आहेत. काही लागली का मागणी?
मागणी झाली त्यांची छप्पन सत्तावन्न.
बरं,
याची नाही.
याचं काय सांगता?
याचे एकतीस सांगता.
हां, एकतीस. बरं, द्यायचे?
सव्वीस पर्यंत आला तर द्यायचं.
बरं, इकडे हे पण आहे का आपलं?
पटापट बोल.
काय याचे?
पंचवीसला द्यायचा त्याला शेवट.
बरं, किती बैल आहे?
चार दहा देतो.
पोरं तुमची धावून तुमची पूर्णी?
हा, पुरी जावा आपली गावान.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव बारा बत्तीस ब्याऐंशी एकवीस.
सत्त्याण्णव बारा बत्तीस ब्याऐंशी एकवीस. काय नाव?
आसिफ.
आसिफ.